आमदार साहेब, अमित शहा 15 तारखेला अकोल्यात येत आहेत. काय जबाबदारी आहे आपल्याकडे आणि काय नियोजन आहे?
नाही, जबाबदारी आमच्या सगळ्यांकडेच आहेच. माझ्याकडे विशेष करून संवाद केंद्राचा प्रमुख आहे मी, लोकसभा प्रवासचा मी प्रमुख आहे. आणि अमितभाई शहांचा हा जो दौरा आहे हा निवडणुकीच्या अनुषंगानेच आहे. प्रत्येक क्लस्टरच्या बैठकी घेण्याचं आपल्या देशाच्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी ठरवलेलं आहे आणि प्रमुख 4 लोकच हे बैठकी घेणार आहेत. त्यापैकी अमितभाई अकोला आणि बुलढाणाचं जे निवडणूक प्रबंधन समिती आहे आणि सोबतच कोर कमिटी आहे, या सगळ्यांची बैठक तिथे घेणार आहे. लोकसभेच्या दृष्टीने आढावा घेणार आहेत आणि नंतर ते जळगाव जामनेरला तिथे युवकांचा एक मोठा मेळावा, 50,000 युवकांचा मेळावा आहे, त्या तिकडे जाणार आहेत. असा संघटनात्मक हा कार्यक्रम आहे.
अमित शहांच्या हस्ते काही आमदारांचं नियोजन आहे का प्रवेशाचं काही कार्यक्रम?
नाही, अजून तरी माझ्या माहितीनुसार तरी अजून निश्चित नाही. तिकडे वरच्या वरिष्ठ नेत्यांनी काही ठरवलं असेल तर होऊ शकेल, पण माझ्या माहितीनुसार अजून तरी नाही.
उद्या अमित शहांच्या या कार्यक्रमामध्ये जे काँग्रेसमध्ये आउटगोईंग सुरू आहे त्यामध्ये BULDHANA जिल्ह्यातील काही काँग्रेसींचा काही समावेश आहे का? खास करून विशेषतः आपल्याकडे जबाबदारी आहे BULDHANA जिल्ह्याची, आपल्याला काही
तर मी आपल्याला सांगितलं ना, उद्याची कामकाजी बैठक आहे, त्यामुळे त्याच्यात मला नाही वाटत की कोणताही प्रवेश उद्याच्या बैठकीत होईल. पण सगळ्या लोकांना आता उत्सुकता लागलेली आहे, सगळ्यांचं मन हे होते आहे की आता अशोक चव्हाणांसारखे नेते गेले तर आपण इथे राहून करायचं काय? शेवटी काँग्रेस त्यांना न्याय देत नाही आहे, काँग्रेसमध्ये त्यांना भविष्य नाही आहे. त्यामुळे असे खूप लोकं आजही संपर्कात आहे आणि अशा लोकांनी आलं पाहिजे भाजपमध्ये, कारण शेवटी काँग्रेसमध्ये त्यांना भविष्य नाही आणि पुढे जाऊन त्यांचे हालच होणार आहेत आणि आता काँग्रेस संपत चालली आहे, त्यामुळे अशा लोकांनी आलं पाहिजे.
व राज्य असं येणाऱ्या काळामध्ये भाजपमध्ये.
निश्चित होऊ शकतं.
<clears throat> माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण भाजपामध्ये आज अधिकृतरित्या प्रवेश झालेला आहे, कसं स्वागत करायला?
नाही, खूप म्हणजे चांगली गोष्ट आहे. अशोक चव्हाणांसारखे नेते जे लोकांशी मिसळलेले, लोकांमधले एक जनसामान्यांचे नेते अशोक चव्हाण आहेत, त्यांचा लोकांशी कनेक्ट आहे आणि Maharashtra त ते मुख्यमंत्री राहिलेला, एक मुख्यमंत्री राहिलेला व्यक्ती जेव्हा भारतीय जनता पार्टीत येतो, निश्चित त्यामागे काही ना काही कारणं असतात. त्यांचा परिवार, ते स्वतः एक मोठी पार्श्वभूमी, काँग्रेससोबत काम करण्याचा त्यांचा इतिहास आणि काँग्रेस पार्टीसाठी त्यांनी इतकं जे 2 पिढ्यांनी योगदान दिलं आहे, एवढं योगदान असतानासुद्धा आज ते भारतीय जनता पार्टीत येतात आहेत. याचा अर्थ काँग्रेसमध्ये काहीतरी गडबड आहे, काहीतरी त्यांना त्रास होतो आहे, काहीतरी त्यांची घुटमळ होते आहे, त्यांचा दम कोंडतो आहे, म्हणूनच ते आज त्यांनी हा निर्णय केला आहे आणि ते येतात आहेत, त्यांचं स्वागत आहे.
मागील अनेक महिन्यांपासून अशोक चव्हाण हे भाजपाशी संलग्नित होते किंवा त्यांच्याशी टचमध्ये होते, आपल्याला काही माहिती आहे?
ते मी आपल्यासारख्या चर्चा ऐकत होतो आणि त्यांची बॉडी लँग्वेज नेहमी आम्ही हाऊसमध्ये पाहायचो, इतरत्र मंत्रालयात भेटले तर पाहायचो की नेहमी काँग्रेसच्या लोकांसोबत असताना ते थोडे उदास दिसायचेच आणि त्यांचा संपर्क सर्व नेत्यांशी असल्यामुळेच ह्या गोष्टी घडल्या.
अशोक चव्हाण आले आता भाजपमध्ये, लोकसभेमध्ये कितपत फायदा होईल, काय वाटते?
तर निश्चित त्यांचा मराठवाड्यामध्ये एक चांगला जनसंपर्क आहे, एक त्यांचा फॅन फॉलोईंग आहे आणि त्यांनी खूप कार्यकर्ते तिथे घडवलेले आहे. त्या भागात त्यांचं कार्य आहे, त्यांच्या वडिलांची पुण्याई आहे. त्यांनी आजपर्यंत जी संघटना बांधली त्यातले त्यांचे जेवढे समर्थक आहेत ते सुद्धा आज त्यांच्या मागे भाजपमध्ये आले तर निश्चित फायदा होणारच आहे.